नमस्कार मित्रांनो, मी अमोल. तर स्वागत असं तुमचा पुन्हा एकदा आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओत. मित्रांनो, आज तारीख असा एकोणीस जुलै आणि आज असा मालवण तालुक्यातल्या बिळवस गावच्या श्री सातेरी देवीची जत्रा. तर ही जी जत्रा ती आषाढ महिन्यातच असतात दरवर्षी आणि आज आम्ही चाललो त्या जत्रेसाठी. मी दरवर्षीच जात आहे, तर आज माझ्यासोबत पहिल्यांदा आरुश्री असा. तर ह्याचा मंदिर आता एकदम सुंदर असा, त्याच्या चारी बाजूंनी पाणी असा आणि ह्या जलमंदिर म्हणून पण खूप प्रसिद्ध असा. तर अशा या मंदिरातली जत्रा जी आहे ती दिवसाची भरता. आषाढ महिन्यातली ही जी जत्रा तिचा वैशिष्ट्य म्हणजे ती दिवसाची भरता आणि ती संध्याकाळी सात नंतर संपता. तर या जत्रेत खूप सारी गर्दी असतात, तिकडे गेल्यावरती आपल्याला समजातच. तर बरेचसे आपले मित्र तिकडे आपल्याला भेटतील आणि बरेचसे आपले यूट्यूब फॅमिली मेंबर पण तिकडे असतात. तर खूप मजा येतात. दरवर्षी मी जाते, बरेच जण आपल्याला भेटतात. तर यावर्षी कोण कोण भेटतात बघूया पुढे जाऊन आपल्या.
आणि माझी पण युट्यूब फॅमिली भेटणार.
हां, याची पण यूट्यूब फॅमिली भेटतात. तर चला पटापट व्हिडिओ सुरुवात करूया. तर सालाबादप्रमाणे पहिले आम्ही इलो संतोष मामाच्या घराकडे, मंदारच्या मामाच्या घरी. आणि इकडे आता जेवणाची तयारी सुरू आहे, प्रसादाची ना,
प्रसाद झालो.
म्हणजे संध्याकाळचा प्रसाद.
संध्याकाळी.
संध्याकाळचा प्रसाद.
ओके, संध्याकाळी सगळ्यांजवळ जेवण असतं ना?
हो.
ओके.
पुढे जाऊ तिथे.
हा, पुढे जातोय मी.
संध्याकाळची बाबा आता तयारी.
इकडे मंदारची आई वडे तळतात.
वडे करतोय.
इकडे मावशी, मावशीचं नाव काय तर?
वंदना. वंदना.
वंदना मावशी. इकडे मामी सुवर्णा मामी आणि इकडे मावशी.
सुवर्णाची आई.
हा
आणि ही अरे ही माझी आरुश्री.
आणि हा ही आरुश्री.
हा, ती पण मदत करते.
सगळ्यांच्या घरी जेवण असतं ना संध्याकाळी, सगळ्या पालव कुटुंबियांच्या घरी.
हो.
आणि सकाळी मी लेट झालंय आज,
संध्याकाळची
हा,
त्यामुळे
जेवणाची तयारी.
सकाळी प्रसादाचं ताट झालं.
प्रसादाची ताट, हा प्रसादाची ताटं घेऊन जातात सगळीजण प्रत्येक पालव कुटुंबियांच्या घरातून.
प्रसादाचं ताट झालं.
तर इकडे आम्ही थांबलो पहिले आणि नंतर आम्ही जातलो मंदिराकडे. नाव काय तुमचं?
नाव सांग.
हा?
नाव सांग.
नाव काय?
भाग्या.
ओके, पूर्ण काय तुझा?
पूर्ण नाव सांग दित्या.
दित्या.
दित्या आणि भाग्या. शाळेत जातात? टेन्शन मध्ये. तर इकडे काकी आहेत. सगळे व्हिडिओ बघतास तुम्ही?
हो, सगळे.
मुंबईत असतास काय?
मुलुंडला.
अच्छा, ओके. जत्रेत गेलास? जत्रेत नाही
हो.
हो, बोल.
घाबरतो. <laughs>
जाऊन आलो, बोल.
गेला तुम्ही? गेलात दर्शन घ्या?
हो.
आमचा जायचं अजून.
हम्म.
<laughs> पावसान जोरच केल्यान.
हा.
आमका जायचं होतं आता मंदिरात. पंधरा मिनिटं झाली वाट बघतो, पाऊस कमी होता काय, पण कमीच होत नाही. सगळेजण आता तयार असत. इकडे मावशी मावशे, पाऊस काय कमी होत नाही. इकडे आजी पण तयार हा. ही बघा मामाची आई.
खुर्ची वाट होते लपण, खुर्चीला पण होते पडाचा.
हा काय? होय, पुढे बस गो, पाठी तरी या.
हात नाही होत.
<laughs> चला पाऊस कमी होता काय बघूया आणि मंदिराकडे जाऊया. पाऊस काय जाऊचा नाव घेत नाही हा, त्यामुळे आम्ही आता चलतच चाललो. मंदिर थोडासा लांब असा, गाडी नेला असतो तर लगेच गेला असतो. बघूया आता
कमी झाला पाऊस.
काय होतं माहिती आहे, गाडीवर बसाक गेलो ना जोरात येता.
गाडीवर बसलो काय जोरात होता.
आता चालतच जाऊया. मंदिराकडे पोहोचलो आता आणि गर्दी बघा, हैसूनच ट्रॅफिक असा. पाऊस अजून पण असा बारीक बारीक. गर्दी बघा किती आहे, फुल गर्दी. लाईन मध्ये थांबलो आणि गर्दी बघा. पंधरा मिनिटं झाली, अजून जवळपास एक तास लागत.
तर ते स्टार्टिंगचे दोन लाईनी होते ना, ते पूर्ण खाली होते, म्हणजे पूर्ण चालत येऊ शकत होतो दोन लाईन पर्यंत. आणि तिसरी लाईन जी होती तिथून मग गर्दी होती, पण आता ना ते दोन्ही पण लाईन असे फुल झालेले असत. आणि इकडे इकडे अजून फुल गर्दी असा.
फुल गर्दी.
हे ताई ओळखतात आमका.
कुठले तुम्ही?
मसराज. तर आम्ही मंदिराच्या समोरच आम्ही आता ह्या लाईन मध्ये उभे असो. इथून एक तिकडे जाऊचा, मग तिकडून आतमध्ये लाईन असा, तिकडून वाटा एक काय दोन लाईनी असेल, मग डायरेक्ट असं आतमध्ये जाऊचा असा. देवीचा स्क्रीनवरती फोटो बघू शकता, तिथे आतमध्ये आता शूट करायला देत आहे की माहिती नाहीये, आता तिकडे गेल्यावरती समजेल.
बघूया.
तर आम्ही मंदिराच्या पूर्ण इकडून असे ते लाईन फिरून येलो आणि इकडून पण त्यांनी लाईन अशी लांब तगत घेऊन गेलेले आहेत. तिकडे पासून पूर्ण लांब तगत अशी लाईन असा, तिथून मग येऊन अशी आतमध्ये एंट्री असा.
दरवर्षी हैसून असतात ती लाईन.
दरवर्षी इथून वाट डायरेक्ट असे, इथून अशी अशी लाईन असेल, पण ते आता तिकडून पूर्ण फिरून घेतलेली असा.
चांगले असतात तुमचे व्हिडिओ आम्ही बघतो. आम्ही मुंबईवरून आलो. तुमचे व्हिडिओ बघतो. अमोलचे लग्न झालं.
अरे thank you. तुम्ही कुठल्या? तुम्ही खायचे गा देऊळवाडा.
हा, आम्ही देऊळवाडा.
हा thank you.
Marathi.
अच्छा,
तर पंचेचाळीस मिनिटं झाली आम्ही रांगेत उभे असो, अजून तिकडे फिरून यायचं असं. आणि या साईडला सगळी पार्किंग. संध्याकाळचे साडेचार वाजून गेले आहेत आणि अजून पण गर्दी असा. तर आता आम्ही मंदिराच्या मागच्या साईडला पोहोचलो आणि ऐसून बघा पाणी दिसता सगळ्या साईडने, चारही बाजूने पाणी आहे, म्हणून एका jalmandir म्हणतात. आणि मंदिर पण एकदम निसर्गाच्या सानिध्यात असा, भारी. पप्पा काय होत?
घरी घरी जाऊन आले.
पप्पा नाही येऊ, सकाळी जाऊन इले. नेरूरकर फॅमिली इली. <laughs> गर्दी जामच आगो, अजून पूर्ण लाईन भरलेली आहे.
हा, आता ही आपली लास्ट लाईन आहे, मग तिथून टर्न मारलं की नंतर एंट्री आतमध्ये.
आपण आता पोचतलो तिथपर्यंत जाऊचा, त्याच्यानंतर आतमध्ये असा यायचा.
हा, दहा मिनिटं लागतील मग.
दहा नाही पंधरा वीस मिनिटं तरी लागतील.
हा,
मग हयसून थंय जाऊकच दहा मिनिटं लागतील. आता मंदिराच्या एकदम बाजूक पोचलो. हयसून एक नंबर दिसता मंदिर आणि पाणीच पाणी.
आणि आतमध्ये अक्षय दादा पण बसलेलो दिसतो तुम्हाला आता.
हम्म अक्षय आणि सुयोग आतमध्ये असत, शूट करतात. इकडून पूर्ण फिरान आता परत हयच इलो.
किती मिनिटं लागली तरी? पंधरा वीस मिनिटं लागली असेल ना?
वीस एक मिनिटं लागली. आता फक्त तेवढा पार करून मंदिरात.
<laughs>
जैन कस्टडी
हे बघा,
व्ही I P तो अक्षय पुढे.
अक्षय दादा समोरच उभा असा.
आम्ही अडीच तास लाईनीत फिरलो,
काय पण सांगू नका, अडीच तास नाही, दीड तास झाले असेल.
दीडच्या वर झाले, दोन तास तरी झाले.
हा, अच्छा असेल.
फायनली पोहोचलो मंदिराच्या प्रवेशद्वाराकडे. इकडे अक्षय असा आणि सुयोग असा. ते सकाळपासून असत. आतमध्ये शूटिंग करूक देतात की माहित नाही, बघूया. बंटी पण इलो हा, काही गेलो हे बघा शूट करता. अरे कधी इलो? सकाळी. Suyog, journey with Suyog. काका भेटले, प्रसादाचो नारळ. बाकी मस्त. तुम्ही <laughs> हे ठेव. गर्दी खूप आहे त्यामुळे पटापट बाहेर जायचं लागता. दर्शन घेऊन बाहेर इलो आणि पाऊस परत सुरू झालो. चला इकडे या साईडला प्रसाद देतात. प्रसाद. <laughs> काय काका बरे आहात? <laughs> मस्त. दरवर्षी हे काका असतात प्रसाद देवसाठी, यावर्षी पण गावले. Bye bye. काय नाव सांगा तुमचा, नाव सांगा तुमचा. मला नको. नेहा पालव आणि परी पालव. बाय. वहिनी गेली, हरवली. ए बाय करतो तुका.
Bye bye. जेवायला बोलावलं तर येत नाही, जेवायला बोलावलं तर मी येत नाही.
चला, काय बोलावूक नाही जेवक आमका, काय बोलावूक नाही जेवक.
खोटं बोलू नका.
आता बघा सांगते.
ओके, आम्ही असे स्पेशल येतलो, असे गोड नाही, गोड गोड जेवक नाही.
काय हा मग तर येते.
हा हा चल.
ए गोव्यात गोव्यात गोव्यात.
प्रसादाचा मडक्या घेऊन चालल्यात.
तर भाव भेटलो असा, ओटी दिले माझ्याकडे परत भरू, पण लाईन आता कमी असा. यो काका ऍक्टिंग भारी करतो, पण काका तू या यांच्या वांगडा नको करत जा, तू या एकट्याच वेगळी करत जा, भारी करतो. <laughs> ह्यो पण करता अंकेश, पण बंद किती केलास? चार दिवसच फक्त केलास ना, पण तुम्ही पण नंतर करू शकला असाल. हा <laughs> काय रे देवा.
जत्रेत अजून एक काकी भेटलेत, देवगड ना?
देवगड गणितामाने
कदम.
गणित गणितामाने
अच्छा, घरी तामाण्याचे कदम. सगळे व्हिडिओ बघतात,
सगळे सगळे
आवडतात. Thank you.
I आवडता माका तुझी जाम.
हा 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 आई एक सांगतोय, आई येली नाही आज.
सांग सांग. साधी ना एकदम
हो
जाम आवडता. सांग आई का.
हो सांगतोय. एक दादा भेटल्यात कोईपचे, एकदा माझा रॉंग नंबर लागलेलो, तो ह्यांका लागलेलो.
अच्छा ते समजलं.
हा, ते आज प्रत्यक्ष भेटले.
माका लागलेलं, मी म्हटलं नंबर वर म्हटलं नाव कसं येतं ट्रू
हा,
हा हा
कलर वर अमोल सावंत म्हटलं ह्योच असतो.
लगेच माका विचारलं नाही तुम्ही असंच काय, अशी आमची ओळख
हा
भारी असतात दोघांचे व्हिडिओ.
झाली. Thank you.
मग आता दिलास तुम्ही?
नाही कधी बारा काय साडेबाराच्या टायमिंगला येलो.
आम्ही दुपारी इलो, पावसामुळे आम्ही थांबलेलो.
लवकर जाऊन दे माका.
बंटी कांबळी लय लेट इलो. घ्यावा ना, घ्यावा घ्यावा. ते बघ कसे शूट करतात.
ये ना.
चला आता आम्ही चाललो घराक. बाहेरचा काय दाखवूक नाही जास्त. <laughs> सगळे युट्यूबर आणि इंस्टाग्राम कॉन्टेंट क्रिएटर.
छत्रेत सगळे युट्यूबर छत्रेत.
कोणी छत्री आणूक नाही, माझ्या छत्रेत सगळे घुसले होत. तू दाखवलं बाकी जत्रा, कारण खूप पाऊस हा आणि त्याच्यामुळे जास्त काय फिराक मिळत नाही.
हो फुल केला. बारा वाजता इलं. पहिल्या पारा गेल्या मी.
पहिल्या पाराक
येवा इकडे घेऊन जाऊ.
प्लॅस्टिकचे डबे घ्यावा. काय नाव सांगलेलं ना? भाग्या दित्या. गाणं म्हणा.
भाग्या.
लय पाऊस. तर आता आम्ही मामाच्या घराकडे असो आणि घराक जाऊचा असा, पण पाऊस काय बाहेर पडाक देत नाही. बघूया पाऊस कमी झालो काय आपण निघतलो. तर इकडे आता आजी आजोबांचो बर्थडे सेलिब्रेट करतात. आजोबांचं वय किती आहे?
आता ब्याण्णव वर्ष माझ्या वडिलांचं वय आहे आणि आयुष्यभर त्यांनी मुलांसाठी खूप काय केलं आणि त्यांचे आशीर्वाद आहेत म्हणूनच आज आम्ही ह्यापर्यंत पोचलो.
हा, अरे वा. आणि आजीचं काय वय?
आजीचं वय आता पंच्याऐंशी वर्ष आहे, ती सुद्धा खूप काबाड कष्ट केलं आहे आणि त्यांच्या आशीर्वादाने आम्हाला सगळ्या मुलांना, नातवंडांना वगैरे सगळं सगळं काय आम्हाला चांगले आशीर्वाद त्यांचे मिळत आहेत, हेच आमचं म- पुण्य आहे.
अरे वा, बरोबर.
परमेश्वराकडे सगळ्यांना सुखी ठेव असे मी प्रार्थना करतो आणि वडिलांना आईला दीर्घायुष्य दिलं त्याबद्दल त्याबद्दल सुद्धा वडिलांचे मी परमेश्वराचे मी आभार मानतो. रामकृष्ण हरी.
बाहेर जोरदार पाऊस पडता, त्यामुळे सगळे एकत्र गावले. बाबूचा काय आला? बॉल मोठो झालो, झेपत नाही. सेलिब्रेशन चालू असा.
Happy birthday
बरोबर आई.
खाणार अक्षर सांग बाय.
आई सांग ये.
बरं बरं.
बरं.
तर मित्रांनो, रात्री घरात पोचापर्यंत आठ वाजले आणि येताना पूर्ण पाऊस गावलो, पूर्ण भिजान आम्ही घरात पोचलो. सगळे मोबाईल वॉलेट वगैरे एका प्लॅस्टिकच्या पिशवीत टाकलो आणि तसेच आम्ही घरात येऊन पोचलो. तर तिकडे जत्रेत पण आपण जास्त काही बाहेरचं दाखवलं नाही, कारण खूप पाऊस होतो. आम्ही आतमध्ये रांगेत होतो तेव्हा कमी होतो, पण तेव्हा काय बाहेरचं दाखवूक नाही मिळाला. पण आतमधला थोडासा दाखवलाय, देवीचं दर्शन झालं मस्तपैकी. आणि त्याच्यानंतर जो पाऊस सुरू झालो तो कंटिन्यू पडतच होतो. आषाढ महिन्यातली श्री सातेरी देवीची दरवर्षी भरणारी ही जत्रा. तर आजचा ह्यो व्हिडिओ तुमका कसं वाटलो नक्की कमेंट्समध्ये सांगा. चॅनलवरती नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. तर चला भेटाया आता लवकरच एका नवीन ब्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय बाय, टेक केअर, काळजी घ्या.